मागील तीस वर्षापासून ठाकूर हे वसई विरारमध्ये सत्ता करत आहात. मात्र ठाकूर यांनी जी परिस्थिती तयार केली आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसाचे थट्टा होत आहे. त्यामुळे आम्ही या निवडणुकीत त्यांना उलटून टाकू असे घणघार आमदार बच्चू कडू यांनी विरार येथील सभेत केले आहे. ठाकूर यांनी तयार केलेल्या परिस्थिती विरोधात आम्ही लढा उभारणार आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. शनिवारी नालासोपारा मतदारसंघाचे प्रहारचे उमेदवार धनंजय गावडे यांच्या प्रचारासाठी बच्चू कडू यांनी विरार येथील बालाजी सभागृहात सभा पार पडली. आम्ही सर्वसामान्य कष्टकरी नागरिकांच्या हितासाठी लढत आहोत, मात्र सत्ताधारी सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याचे काम करत आहे. आम्ही या मतदारसंघातील नागरिकांना टँकरनी पाणी घ्यावे लागतात असले तर ते दुर्दैवी आहे. ठाकूर यांच्या राज्यात असे होत असले तर त्यांचे हॉटेलचे आणि इस्टेटचे पाणी तोडल्याशिवाय राहणार नाही. नालासोपारा मतदारसंघातील दिलेल्या सर्व उमेदवार ठाकूर यांच्यासाठी इक्का दुरी तिरी आहेत, तर काँग्रेस आणि भाजपा काय ते मिलीभगत असून त्या त्यांच्या सोयीप्रमाणे ठाकूर यांच्या उमेदवार उभे केले आहेत. आम्ही थेट लढत आहोत आणि भिडत आहोत आणि पुरून उडू असे यांनी सांगितले आहे. त्या काळात प्रहार पक्षाचे वसई विरार जिल्ह्यामध्ये सक्रिय करून शिक्षण, आरोग्य, अंमली पदार्थाच्या विरोधात आरोग्याचे प्रश्न प्रश्नावर लढत राहू. दर दोन महिन्यांनी जनता दरबार घेऊन सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचे विश्वास दिला आहे. भाजपा सत्तेत असल्याने केलेली विकास कामं सांगू शकत नाही, म्हणून सत्ताधारी वोट जिहाद आणि अन्य धार्मिक मुद्द्यावरून पुढे करून धर्माचे राजकारण करत जात आहे असल्याचे आरोप बच्चू कडू यांनी केले आहे. सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न प्रश्नावरून बोलले जात नाही. धार्मिक धार्मिक हा निवडणुकीचा विषय नाही, तर सर्वसामान्य कष्टकरी लोकांसाठी प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी धर्माचे झेंडे लावत जात असल्याचे यांनी सांगितले. कटेंगे तो बटेंगे नाही, आम्ही आमचा नारा नसून एकत्र जोडू आणि एकत्र राहू, हिंदुस्थान तयार करू असे बच्चू कडू यांनी सांगितले. या सभेत आमदार बच्चू कडू यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
खरं तर इथली लढाई लढणं फार महत्वाची आहे आणि हितेश जाधवच्या माध्यमातून धनंजयजी आम्हाला भेटले.
खरं तर निवडणूक हे माध्यमच असतं कार्यकर्ता जोडवण्याचं, कार्यकर्ता सामान्य माणसासाठी लढण्याचं. आणि मला अतिशय इथं आनंद आहे का ज्या पद्धतीनं लढा उभारता आणि जो धनंजयजीच्या माध्यमातून जे कार्यकर्ता भेटलेले आहे हे प्रचंड ताकद उभी करेल. इथले जे काही आपण पाहतो ज्या भूमिकेनं ठाकूरनं राज्य केलं, त्याची कूर थट्टा सामान्य माणसाची केली, ते उकळून फेकण्याचं काम नक्की करू. सामान्य माणसाला न्याय दिवस साधं टँकरला पाणी भेटत असेल, घ्यावं लागत असेल, दुर्दैवच आहे या. म्हणजे माझ्या देशाची आर्थिक राजधानीच्या बाजूला वसई विरारला टँकरला पाणी द्यावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव नाही आहे.
तुम्ही ठाकूरांचं पाणी पण बंद करणार असं म्हणालात.
भाऊ, या नाला
करावंच लागेल. कसं आहे, प्रहार या तीन महिन्यामध्ये आम्ही फक्त निवडणुकीपुरतं लढणारे लोक नाही आहे.
काय नेमका तुमचा कसा लढा?
निवडणुकीनंतर तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच जोमानं, तेवढ्याच उत्साहानं ही लढाई आरपार करू. जे काही आम्ही बोललो ना, ते शिक्षण असेल, आरोग्य हेल्थ असेल, I T park असेल किंवा अधिक काही महत्वाच्या गोष्टी आहेत. अंमली पदार्थाचा जो काही इथं प्रचंड जो काय आम्ही पाहतो उद्ध्वस्त करण्याचा प्रकार चालू आहे, जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रकार चालू आहे, या सगळ्याला टक्कर देऊ आणि दर दोन महिन्यानं इथं.
भाऊ, या ठिकाणी नालासोपारा विधानसभेमध्ये जवळपास तिरंगी लढत आहे. विद्यमान आमदार समोर आहेत, त्यानंतर भाजपाचा सुद्धा राजेंद्र नाईक आहेत आणि तिसऱ्या आघाडीकडून आपण प्रहारने या ठिकाणी जोर लावलेला आहे. या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं बघतो?
मला असं वाटतं का इथे ठाकूरच्या सोबत सगळे एका दुरातिरी आहे, ते काँग्रेस काय आणि भाजप काय, ते सगळे मिली बघत आहे. तुम्ही पहा, प्रत्येक उमेदवार दिलेले उमेदवार जर तुम्ही तपासले तर तुमच्या लक्षात येईल का सगळ्या मॅनेजर्स कार्यक्रम दिसतो. एकदम व्यवस्थित कुठल्याही परिस्थितीत ठाकूर ठाकूरच्या सोयीनं उभे करणारे व्यक्ती इथे उभे केलेले दिसत आहे. तर आम्हीच एक लढतोय, थेट भिडतोय, ते एका व्यक्तिमत्व एका व्यक्तीसाठी नाही, तर त्याने जी त्यांनी जे इथे व्यवस्था आणून ठेवलेली आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात लढतोय आणि आम्ही उरून पुरू.
भाऊ, एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तिसरी आघाडीमध्ये एक अग्रगण्य नेता म्हणून आपण आज पुढे येत आहेत, दुसरीकडे भाजपाकडून ज्या पद्धतीनं.
तर तुम्ही काम सांगू शकत नाही हे स्पष्ट झालंय. तुम्ही काम सांगा ना, काय केलं, काय व्यवस्था बदलली तुम्ही? काँग्रेसपेक्षा तुमचे धोरणं काय बदलले? बजेटमधले आकडे काय बदलले तुमचे? काँग्रेस आणि भाजपच्या बजेटमधला फरक तरी सांगा ना तुम्ही. ते आकडेवारी तुम्हाला सांगता येत नाही आणि गरिबाच्या माथ्यावर, डोक्यावर, त्याच्या बापाच्या छाताड्यावर हात पाय टाकून धर्माचे झेंडे लावत असाल, मग ते मुस्लिम असू दे का हिंदू असू दे, त्याचं आम्हाला काही करायचं नाही आहे. प्रश्न महत्वाचा आहे का इथं जो गरीब आहे, कष्टकरी आहे, जो आजही अडचणीत आहे, प्रचंड समस्या जगतो तो, त्याला आम्ही पाहतो झोपायला साधी जागा नसतं, अशा सुखासाठी लढायचं का धर्माचे झेंडे घेऊन पुन्हा आम्ही पाहतो धर्मयुद्ध करायचं, अशी पद्धत जे काही ते आणत असेल तर त्याचा विरोधच होणार. बटेंगे तो कटेंगे नहीं, जोड़ेंगे, साथ में रहेंगे, पूरा हिंदुस्तान खड़ा कर देंगे. या पद्धतीने आम्ही समोर जाऊ.
भाऊ, दुसरा विषय सर्वात महत्वाचा आहे की आज लोकशाहीची थट्टा मांडल्या जात आहे. आजपर्यंत असं कधीही कुणाची प्लेन किंवा कुण्या आमदारांच्या ह्याच्या त्याच्या गाड्या तपासल्या नाहीत, परंतु ही जी ज्या पद्धतीने तपासणी होते त्या पद्धतीने कुठेतरी लोकशाहीची थट्टा मांडली असेल.
मला असं वाटत होतं की न्यायालय, निवडणूक आयोग हे खूप पारदर्शक काम करतं, पण तेव्हा राणाचा जेव्हा रिझल्ट ऐकला आणि उद्धव साहेबांची जे बॅग तपासली तेव्हा निवडणूक आयोग सुद्धा पक्ष कार्यासारखे वागत असेल तर लोक बोटानं बटन दाबणं सोडून देईल, हातात हत्यारं घेईल.
हो, आता थोड्याच दिवसात मतदान आहे, वसईकरांना काय आव्हान?
अरे थांब, पूर्ण होते, अरे पूर्ण होते, थांब.
म्हणजे तुम्ही एक सांगा का निवडणूक आयोगाचे एकूण माझी सभा रद्द केली मागच्या वेळेस, मी लोकसभा लढलो तेव्हा परवानगी आमच्याजवळ, पण निवडणूक आयोगच असा वागत असेल तर लोकशाहीवरचा हा महत्वाचा आम्ही पाहतोय हा जो मतदानाचा जो काही निवडणुकीचा भाग आहे हा देशातला खरं तर आत्मा आहे. कारण लोकशाही निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीनं जायचा प्रयत्न करतो किंवा माणूस माणूस जोडण्याचा जो प्रयत्न होतो निवडणुकीत, तोच जर तुम्ही आम्ही पाहतो त्याचा हत्यार करत असाल निवडणूक आयोग म्हणून, तर लोक हत्यार हाती घेईल.
भाऊ, शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नाना पटोले हे वोट जिहादचे अं, सेनापती आहेत असं म्हटलेलं आहे अं, सज्जाद नोमानी, काय सांगाल?
तुम्ही त्यांना वोट जिहादचे सेनापती म्हणतात, तुम्ही कोण आहे? तुम्ही दुसरा जिहाद आम्ही पाहतो दुसऱ्या पद्धतीनं समोर जात आहे. तर मला वाटतं हे चुकीचं आहे. धार्मिकता ही निवडणुकीतला विषय असू शकत नाही. तुम्हाला काय सरकार तुमचं आहे, केंद्रात राज्य सरकार तुमचं आहे आणि अशा पद्धतीचं वर्त वक्तव्य करणं देवेंद्री सारख्या एका अभ्यासू आमदाराला मला वाटतं बरोबर नाही. त्यांच्यासारख्या नेत्यांना असं बोलावं आणि काही करून आता जे काय म्हणते फसलेली बाजू सुधारण्यासाठी हिंदू म्हणून वापर करत असाल तर ते चुकीचं आहे.
भाऊ, तुम्ही शेतकरीसाठी काम करता, आज महागाई रेट बढ़ले आहे. तुम्ही शेतकरीसाठी हे काम करता, आ, महंगाई बढ़ली आहे,
महागाई होईल.
महाग आहे. तुम्ही एक सांगा, कांदा, कांद्यावर मी बोललो, कांदा स्वस्त झाला पाहिजे आणि तो स्वस्त भेटला पाहिजे म्हणून राजकारण होतंय, तर गरिबांना स्वस्त धान्य दुकानातून कांदा द्या ना. पण इन्कम टॅक्स भरणारा जर बोंबलत असेल कांदा महाग झाला तर त्याचा विरोध विचारात घेण्याची काही गरज नाही.
हो, भाजपाकडून लाडक्या बहिणीचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राजकारण केलं जात आहे, तर दुसरीकडे मात्र जी महागाई जर आपण बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये आज ग- गगनाला भिडली. गॅस सिलेंडर असेल, कांदा असेल, लसूण असेल, तर मग ते एकड म्हणजे लाडकी बहीणचे पंधराशे रुपये आणि दुसरीकडली महागाई.
कसं आहे ते जपकट आहे. एका खिशात पैसे टाकायचे, धमक्या देणं बंद करा. तुम्ही सांगा, इंदिरा गांधींना आणि ते आवास योजना भाजपचं सरकार झाल्यावर बंद पडली काय? चालवा लागली, पण पंतप्रधान आवास योजना झाली. तर हे जे धमक्या देण्याचा प्रकार आहे, याच्या काय बापाच्या तिजोरीतून खिशातून पैसे येत आहे? अरे आम्ही सकाळी उठतो ना, पेस्ट करतो तर तिथून टॅक्स भरणं सुरू करतो. रात्री फॅन जरी सुरू झाला तर आम्ही टॅक्स भरतोय. आणि मग जे आव आणलं जातं, तर जसं काही देवेंद्र फडणवीसच कामाला गेला होता, दोन चार घमिले उचलले आणि त्याच्यातून लाडकी बहीण सुरू केली. हे नाटकं बंद करा.
अमरावती अमरावती विधानसभा निवडणुकीत बच्चू भाई अं, तुमच्या उमेदवाराने महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय, काय सांगा?
आणि ते मानसिक त्यांच्या मोठ्या भावाला एक अटॅक आला आणि अटॅक आल्यानंतर काही प्रेशराईज त्यांना केलं गेलं. तिथं पुन्हा धर्म का बा आपल्या धार्मिकता तिथं आणण्याचा प्रयत्न झाला आणि ते डॉक्टर माणूस अतिशय सात्विक माणूस होते. वीस रुपये फी घेऊन तो पे- ते पेशंटला तपासतात. आता मी ते माझ्या ते लक्षात आलं नाही. राजकारणामध्ये ते व्यवस्थित त्या पद्धतीनं टिकू शकले नाही. शेवटी प्रेशराईज मुळे जो काही झालेला आहे, त्यांची भूमिका ही प्रहारची नाही आहे.
ओके.